नमस्कार, Ashwini's Annapurna kitchen तुम्हा सर्वांचे मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण उन्हाळी वाळवण स्पेशल वर्ष ते 2 वर्ष टिकणाऱ्या मस्त अशा उपवासाच्या बटाटा आणि भगरीच्या चकलीची रेसिपी पाहणार आहोत. तर या चकल्या पहा काय मस्त अशा तळल्यानंतर फुलल्या आहे आणि मस्त अशा कुरकुरीतसुद्धा झालेल्या आहे. रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे. अगदी पहिल्यांदाच जरी तुम्ही ह्या चकल्या बनवल्या तरीही अजिबात बिघडणार नाही. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, त्यामुळे रेसिपीला एक लाईक नक्की करून द्या. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे निवेदन आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. तर सर्वात अगोदर आपल्याला बटाटा किसून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथे मी 2 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहे. तर वजनी म्हणाल तर हे 250 ग्रॅम एवढे बटाटे आहे. तर बटाटे आपल्याला छान असे किसून घ्यायचे आहे, जेणेकरून चकली करताना त्यामध्ये कुठेही जाडसर भाग येणार नाही आणि आपल्या ज्या चकल्या आहे या तुटणार नाही. तर सर्व बटाटा आपल्याला छान किसणीने किसून घ्यायचा आहे किंवा तुमच्याकडे पुरण यंत्र असेल तर त्याने सुद्धा तुम्ही हा दळून घेऊ शकता. तर सर्व बटाटा माझा छान असा किसून झालेला आहे. आता हा आपण जरा वेळासाठी साईडला ठेवून देऊया. त्यानंतर इथे मी एक वाटीभर एवढी भगर घेतलेली आहे. घरातली एक वाटी मी फिक्स केलेली आहे आणि त्याने मोजून बरोबर एक वाटी एवढी भगर घेतलेली आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायचे असेल तर सेफ वाटीने जे प्रमाण आहे हे तुम्ही दुप्पट किंवा तिप्पट घेऊ शकता. आता ही भगर मी छान स्वच्छ करून घेतलेली होती. त्यामध्ये जो काही कचरा वगैरे असेल किंवा खडे वगैरे असेल ते निवडून घ्यायचे आहे. त्यानंतर 2 पाण्याने आपल्याला हिला छान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. चोळून चोळून धुवायचं आहे, कारण बरंचसं घाण पाणी या भगरीमधून निघतं. तर इथे माझी भगर छान स्वच्छ धुवून झालेली आहे. आता ही भगर आपल्याला शिजवायची आहे. तर त्यासाठी इथे मी एक जाड तळाची कढाई घेतलेली आहे. त्यामध्ये आता आपल्याला ज्या वाटीने मोजून आपण भगर घेतलेली होती त्याच वाटीने मोजून बरोबर 3 वाटी पाणी आपल्याला सुरुवातीला गरम करून घ्यायचं आहे. पाणी इथे भगर शिजण्यासाठी आपल्याला थोडंफार कमी किंवा जास्त लागू शकतं, तर साईडला थोडं पाणी आपण गरमसुद्धा करून ठेवायचं आहे. त्यानंतर हे पाणी आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला जी आपण धुवून घेतलेली भगर आहे ती आपल्याला यामध्ये शिजवायची आहे. तर शिजत असताना यामध्ये आपल्याला मीठ वगैरे घालायची अजिबात गरज नाही. आपण फक्त अशीच ही भगर शिजवून घेणार आहोत. भगर शिजण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही. 3 ते 4 मिनिटांमध्ये मीडियम टू हाय फ्लेमवरती ही छान अशी मऊसूद शिजली जाते. तर आपल्याला ही जी भगर आहे एकदम मऊसूद शिजवून घ्यायची आहे. पाणी जर कमी पडलं तर यामध्ये थोडंसं गरम पाणीसुद्धा यामध्ये तुम्ही ॲड करू शकता, परंतु सुरुवातीला मी 3 वाटी पाणी घातलेलं आहे. आवश्यकता लागली तर यामध्ये मी अजून थोडं पाणी ॲड करणार आहे. तर आता भगरीमधलं सर्व जे पाणी आहे हे पूर्णपणे आटलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. परंतु ही जी भगर आहे ही अजून थोडीशी कच्ची वाटत आहे, त्यासाठी ह्या भगरीला आपल्याला अजून थोड्या वेळासाठी शिजवायचं आहे. भगरीमधलं जेव्हा पाणी पूर्णपणे आटलं जाईल त्यावेळेला गॅसची जी फ्लेम आहे ती आपल्याला मंद करायची आहे. हाय फ्लेमवरती शिजवायचे नाही, फक्त सुरुवातीचे 1 ते 2 मिनिटासाठी हाय टू मीडियम फ्लेमवरती ही शिजवून घेऊ शकता. त्यानंतर ही आपल्याला मंद गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. तर अजून थोड्या वेळासाठी आपण ही शिजवून घेऊया.
तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपली जी भगर आहे ही मस्त अशी मऊसूत झालेली आहे आणि व्यवस्थित शिजली गेलेली आहे. त्यामधलं जे पाणी आहे हे सुद्धा पूर्णपणे आटलेलं आहे आणि दिसताना सुद्धा ती एकदम मस्त अशी शिजलेली दिसत आहे. आता त्यानंतर आपल्याला यामध्ये 1 वाटीभर एवढा भिजलेला साबुदाणा घालायचा आहे. म्हणजे ज्या वाटीने भगर मोजली होती त्याच वाटीने मोजून मी 1 वाटीभर एवढा भिजलेला साबुदाणा टाकत आहे आणि त्यानंतर जो किसून घेतलेला बटाटा आहे तो सुद्धा सर्व आपल्याला ह्या भगरीमध्ये टाकायचा आहे. आता लगेचच आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि त्यानंतर इथे मी सुकलेल्या लाल मिरच्या ज्या आहे मिक्सरला थोड्याशा जाडसर वाटून घेतलेल्या होत्या त्या आता मी इथे 1 ते 1.5 चमचाभर एवढे टाकणार आहे. जर तुम्हाला सुकलेल्या लाल मिरच्या टाकायच्या नसेल तर तुम्ही यामध्ये हिरवी मिरची जी असते ती सुद्धा बारीक वाटून घालू शकता. तर इथं मी 1.5 चमचाभर एवढे लाल मिरचीचा जो जाडसर कूट आहे तो यामध्ये घालून घेणार आहे. जर तुम्ही उपवासाला जिरं खात असाल तर तुम्ही 1 चमचाभर जिरंसुद्धा टाकू शकता. यामध्ये तेलाची आवश्यकता लागत नाही. आता सर्व जिन्नस आपल्याला छान असे मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला 5 ते 10 मिनिटांसाठी हे मंद गॅसवरती हे जे मिश्रण आहे हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे साबुदाणासुद्धा छान असा फुलला जातो. तर आता सर्व जिन्नस माझे व्यवस्थित मिक्स झालेले आहे. वाळवणाच्या बऱ्याचशा रेसिपीज मी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहे, त्यामुळे दुसऱ्याही रेसिपी पाहायला अजिबात विसरू नका. तर ह्या चकल्या अतिशय खुसखुशीत होतात. सर्व जे मिश्रण आहे हे छान व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. जेवढं छान हे शिजलं जाईल तेवढ्या आपल्या ज्या चकल्या आहे या मस्त अशा खुसखुशीत आणि तळल्यानंतर दुप्पट तिप्पट फुलतात. त्यामुळे हे जे मिश्रण आहे हे छान शिजणं फार गरजेचं आहे. तर आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 5 ते 10 मिनिटांसाठी आपल्याला एक वाफ काढायची आहे. परंतु जी गॅसची फ्लेम आहे ती आपल्याला एकदम कमी ठेवायची आहे. हाय फ्लेमवरती शिजवू नका, जे मिश्रण आहे हे तळाशी लागेल. तर 5 मिनिटांनंतर एक वाफ काढलेली आहे. तर साबुदाणासुद्धा मस्त असा शिजला गेलेला आहे, मिश्रणसुद्धा व्यवस्थित. आता पुन्हा एकदा एकजीव करून घेऊया आणि लगेचच आपल्याला चकल्या बनवून घ्यायचं आहे. जे मिश्रण आहे हे थोडंसं थंड करून घ्यायचं आणि त्यानंतरच चकल्या बनवायच्या आहे, कारण गरम गरम असताना जर आपण केल्या तर हाताला चटके बसेल. तर हलकंसं कोमट असताना आपण याच्या चकल्या बनवून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करून घेऊया आणि हे जे मिश्रण आहे हे कोमट होण्यासाठी थोड्या वेळासाठी साईडला ठेवून देऊया. तर मिश्रण माझं हलकंसं कोमट झालेलं आहे. त्यानंतर इथे मी एक चकलीचा साचा घेतलेला आहे. त्यामध्ये आता जे भगर आणि बटाट्याचं जे मिश्रण आहे ते आपल्याला ह्या साच्यामध्ये भरून घ्यायचं आहे आणि झाकण लावून याच्या लगेचच चकल्या पाडायच्या आहे. जर मिश्रण व्यवस्थित शिजलं नाही तर चकल्या पाडत असताना त्यामध्येच तुटतात. तर असं होऊ नये तर यासाठी आपलं जे मिश्रण आहे हे छान शिजणं फार गरजेचं आहे. जर मिश्रण व्यवस्थित शिजलं नाही तर चकल्या पाडत असताना त्या मध्ये मध्ये तुटतात. तर त्यासाठी या मिश्रणाला आपल्याला छान वाफ काढून घ्यायची आहे. वाफ काढल्याच्या नंतर आपल्या चकल्या अजिबात कुठेही तुटत नाही. तर आता ह्या चकल्या मी एका प्लास्टिकच्या पेपरवरती पाडून घेणार आहे.
जरी हे मिश्रण थंड झालं तरीही चकल्या अगदी मस्त पडतात. यासाठी गरम गरम असताना चकल्या पाडण्याची आवश्यकता नाही. तर सर्व चकल्या माझ्या या ठिकाणी बनवून तयार झालेल्या आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशा गोल गरगरीत आणि कुठेही चकल्यामध्ये तुटल्या नाही. तर आता ह्या चकल्या मी 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेणार आहे. जर तुमच्याकडे उन्हाची सोय नसेल तर एक दिवस तुम्ही ह्याला पंख्याखाली सुकवून घ्यायच्या आणि त्यानंतर एक दिवस तरी ह्याला उन्हामध्ये सुकवून घ्यायचे आहे, कारण आपण ह्या वर्ष ते 2 वर्ष स्टोअर करून ठेवणार असल्यामुळे ह्यांना ऊन दाखवणं गरजेचं आहे. तर त्यासाठी एक दिवस पंख्याखाली आणि एक दिवस तरी यांना उन्हामध्ये सुकवणं गरजेचं आहे. तर चकल्या पहा काय मस्त अशा वाळले गेलेल्या आहे. आता ह्या वर्ष ते 2 वर्ष तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून स्टोअर करून ठेवू शकता आणि वाटेल तेव्हा तळून खाऊ शकता. आता यातल्या काही चकल्या मी तुम्हाला तळून दाखवते, त्यावरून तुम्हाला अंदाज येईल की आपल्या ज्या चकल्या आहे काय मस्त अशा कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेल्या आहे. आता तेल इथे मी मीडियम गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये आता ह्या चकल्या मी छान तुम्हाला तळून दाखवते आहे. तर चकल्या पहा काय मस्त अशा दुप्पट तिप्पट फुललेल्या आहे. ह्या चकल्या बनवायला सुद्धा एकदम सोप्या आहे. अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही ह्या चकल्या बनवल्या तरीही अजिबात बिघडणार नाही, परफेक्ट होतील. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तळल्यानंतर ह्या ज्या चकल्या आहे मस्त अशा दुप्पट तिप्पट फुललेल्या आहे. आता एक चकली मी तुम्हाला तोडून दाखवते, त्यावरून तुम्हाला एक अंदाज येईल की ह्या चकल्या कुरकुरीतसुद्धा झालेल्या आहे आणि त्यामध्ये जो साबुदाणा आहे तो सुद्धा एकदम मस्त असा दिसत आहे. तर ही चकली पहा काय मस्त अशी कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेली आहे. तर सांगितलेल्या टिप्स आणि सांगितलेलं प्रमाण वापरून जर तुम्ही ही चकली बनवली तर 100% खात्री आहे ही चकली तुमची कधीच बिघडणार नाही. जर तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायची असेल तर सांगितलेलं जे प्रमाण आहे हे तुम्ही वाढवू शकता किंवा दुप्पट करू शकता आणि ह्या चकल्या बनवू शकता. तर ह्या चकल्या तुम्ही हवाबंद डब्यामध्ये वर्ष ते 2 वर्ष आरामात स्टोअर करून ठेवू शकता. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.